बेलापूर हे रेसिडेन्शियल हब होण्याच्या दृष्टीने आराखडा, शरद नवले. बेलापूर. बेलापूर हे रेसिडेन्शियल हब बनून विकसित व्हावे यासाठी पुढील 25 वर्षांच्या गरजा ध्यानात घेऊन ग्रामपंचायत माध्यमातून पालकमंत्री नाम राधाकृष्ण विखे व माजी खा डॉक्टर सुजय विखे यांच्या मार्गदर्शनाखाली नियोजन केले जात असल्याचे प्रतिपादन जी परिषद सदस्य शरद नवले यांनी दिली. पत्रकार दिनाच्या पार्श्वभूमीवर ग्रामपंचायतीने आयोजित पत्रकारांच्या सत्कार समारंभाप्रसंगी शरद नवले बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार मारुतीराव राशीनकर होते. याप्रसंगी अशोक गाडेकर, विष्णू वाघ, महेश माळवे, अनिल पांडे, मनोज आगे, प्रकाश कुळथे, राजेंद्र बोरसे, शिवाजी पवार, गौरव साळुंखे, प्रदीप आहेर, मारुतीराव राशीनकर, भास्कर खंडागळे, देवीदास देसाई, जयेश सावंत, रणजित श्रीगोड, विष्णुपंत डावरे, सुहास शेलार, दिलीप दायमा, दीपक क्षत्रिय, गोविंद साळुंखे, शरद पुजारी, प्रसाद खरात, कासम शेख, मुसा सय्यद, बाबा शेख, एजाज सय्यद, शफीक शेख, अमन सय्यद आदी पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. श्री शरद नवले म्हणाले की नजीकच्या काळात श्रीरामपूर व बेलापूर जोडलं जाणार आहे. त्यावेळी राहण्यासाठी बेलापूरला महत्त्व येणार आहे. या दृष्टीने पुढील 25 वर्षाचा विकास आराखडा आखून त्याची अंमलबजावणी होणार आहे. यात अद्ययावत घरकुल वसाहत, बेलापूर हे पर्यटन स्थळ बनावे यासाठी प्रवरा घाट विकास, केशव गोविंद त्रिस्थळीसाठी बोटिंग, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, क्रीडा सुविधा आदी विकसित केल्या जाणार आहेत. आम्ही विकासाभिमुख कामे केली आहेत. विरोधकांकडे सांगण्यासारखे काही नसल्याने ते अपप्रचार करून दिशाभूल करीत असल्याची टीका श्री नवले यांनी केली. बाजार समितीचे माजी उपसभापती अभिषेक खंडागळे म्हणाले की गेल्या 5 वर्षात 126 कोटीची पाणी पुरवठा योजना, 1000 घरकुलांची योजना, साठवण तलावासह घरकुल योजनेसाठी 43 एकर जमीन शासनाकडून विना मोबदला मिळविणे, ओलासुका कचऱ्याचे वर्गीकरण करून संकलन, सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प असे प्रश्न मार्गी लावले आहेत. गेल्या 25 वर्षात झाली नाही तशी विकासकामे या 5 वर्षात झाली आहेत. या पुढील काळातही विकासावर भार देण्यात येईल, असे श्री खंडागळे यांनी सांगितले. याप्रसंगी मारुतीराव राशीनकर, विष्णू वाघ, शिवाजी पवार, मनोज आगे, भास्कर खंडागळे, देविदास देसाई, हाजी इस्माईल शेख, मुस्ताक शेख, बाळासाहेब दाणी, पुरुषोत्तम भराटे, ॲडव्होकेट अरविंद साळवी, शफीक बागवान, मोहसिन सय्यद, भैया शेख, भाऊसाहेब तेलोरे, विशाल आंबेकर, बाबूराव पवार, दादासाहेब कुताळ, संजय भोंडगे, पोपट पवार, विनायक जगताप, बंटी शेलार, अनवर सय्यद, जाफरभाई आतार, राहुल माळवदे, राज गुडे आदींच्या हस्ते पत्रकारांचा सत्कार करण्यात आला.